अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच शनिवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शनिवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शनिवारचा दिवस हा हनुमंतांसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी आपल्या आयुष्यात जी काही विघ्न असतील, जे काही संकट आलेलं असेल किंवा घरामध्ये जी काही बाधा असेल, वाईट शक्तींचा घरात वास असेल, घरात खूप दारिद्र्य साठलेलं असेल, ह्या सगळ्या गोष्टी समाप्त करण्यासाठी तुम्ही शनिवारच्या दिवशी हनुमंतांच्या ज्या काही सेवा किंवा जे काही उपाय कराल ना, ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. खरं तर शनिवारी करावयाच्या बऱ्याचशा सेवा आणि बरेचसे उपाय हे मी तुम्हाला मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आजच्या दिवशी म्हणजे शनिवारच्या दिवशी करावयाचा एक शेवटचा उपाय सांगणार आहे. बघाच, रात्री झोपण्यापूर्वी फक्त हा एक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. या एका मंत्राने तुमच्या सर्व इच्छांची पूर्तता होईल. घरात असणारं जे दरिद्रता आहे ती नष्ट होईल. रोग, आजारपण, बाधा घरामध्ये असेल तर ते कुठेतरी समाप्त होईल आणि घरात सकारात्मकता येईल. घरातील पूर्ण ओरा किंवा पूर्ण एरिया जो आहे ना तो पॉझिटिव्ह होईल. तुमच्या घरात एक सकारात्मक ऊर्जेचा वास येईल, ज्यामुळे घरातील कलह थांबतील, बाधा थांबतील आणि घर जे आहे ते अत्यंत पवित्र होईल. बघा, घरामध्ये फक्त पैसा असूनही चालत नाही, तर सुख खूप महत्त्वाचं असतं, जे कितीही पैसे खर्च केले तरी आपल्याला मिळत नाही. त्याच्यासाठी नशीब असावं लागतं. ज्याच्या नशिबात सुख असतं त्याला भरभरून मिळतं आणि ज्याच्या नशिबात सुख नसतं त्याने कितीही प्रयत्न केले तरी सुखाचा त्याला लाभच घेता येत नाही. मग करोड रुपये संपवतो पण आजारच बरा होत नाही, लाखो रुपये खर्च करतो पण घरातील भांडणं थांबत नाही, ब्राह्मण भटजी सगळं काही करतो पण घरात काही लाभच होत नाही. बघा, आजच्या दिवशी म्हणजे शनिवारच्या दिवशी हा एक मंत्र तुम्ही म्हटलात ना तर तुमच्या आयुष्यात सुखही येईल, समाधानही येईल, घरामधील जे वातावरण आहे ते पॉझिटिव्हही होईल आणि तुमच्या सगळ्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छाही पूर्ण होतील. आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे हे सगळं काही पुढे सांगते. फक्त व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत व्यवस्थित बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, शनिवारी रात्री 12च्या आत लक्षात ठेवा, शनिवार म्हणजे शनिवार, नाही तर सांगाल मी 1ला 2ला झोपते तर ताई मी रविवारी करू का, तर नाही, त्याच्यानंतर 12 नंतर रविवार लागतो, म्हणून 12च्या आत तुम्हाला ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे.
याच्यासाठी लागणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे लवंग. 9 अख्ख्या लवंगा घ्यायच्या. घरात ज्या फुलवाल्या लवंग असतात ह्या अख्ख्या 9 लवंगा घ्यायच्या. आपण जिथे झोपतो त्या बेडवर बसा, खुर्चीवर बसा, देवघराच्या समोर बसा, घरातील उत्तर, ईशान्य, दक्षिण दिशेला बसा, जिथे शक्य असेल, ज्या दिशेला शक्य असेल, पश्चिम दिशा कुठली तर तिथे बसा. कुठेही नियम नाही की याच जागी बसा असं, फक्त 9 अख्ख्या लवंगा घ्या. सगळ्यात अगोदर काय करायचं, एक लवंग आपल्या उजव्या हातात घ्यायची, ती स्वतःवरून आपल्या एक वेळा उतरवायची, स्वतःवरून एक वेळा उतरवायची. ही मूठ अशी जी आहे ती आपल्या डोळ्यासमोर पकडायची आणि त्यानंतर जो आता मंत्र सांगते हा मंत्र म्हणायचा. बघा, मंत्र जो आहे तो व्यवस्थित ऐका किंवा लिहून घ्या आणि हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. मंत्र म्हणण्याच्या अगोदर हे जे लवंग आहे, लवंग उतरवल्यानंतर तुमच्या डोळ्यासमोर ही जी मूठ आहे त्याच्यासमोर इच्छा व्यक्त करायची आहे आणि त्यानंतरच हा मंत्र म्हणायचा आहे. बघा, मंत्र आहे ओम नमो हनुमन, ओम नमो हनुमते रुद्रावताराय सर्व शत्रू संहारणाय सर्व रोगहराय सर्व वशीकरणाय रामदूताय स्वाहा. नीट ऐका. ओम नमो हनुमते रुद्रावताराय सर्व शत्रू संहारणाय सर्व रोगहराय सर्व वशीकरणाय रामदूताय स्वाहा. पुन्हा एकदा ऐका. ओम नमो हनुमते रुद्रावताराय सर्व शत्रू संहारणाय सर्व रोगहराय सर्व वशीकरणाय रामदूताय स्वाहा. ओम नमो हनुमते रुद्रावताराय सर्व शत्रू संहारणाय सर्व रोगहराय सर्व वशीकरणाय रामदूताय स्वाहा. या मंत्राचा थोडक्यात अर्थ सांगते. जेव्हा तुम्ही हा मंत्र म्हणाल तेव्हा तुमचं तुम्हालाच कळेल. जेव्हा हा मंत्र तुम्ही पठण कराल ना तेव्हा सर्व शत्रू म्हणजे कितीही मोठे शत्रू असतील, कितीही संकट आलेले असेल, काही शत्रुपीडा असेल, त्यातून मुक्तता होईल. कारण हनुमंतराय जे आहेत ना स्वतः तुमच्या सोबत आहेत. या मंत्राने एक ऊर्जा निर्माण होईल आणि हनुमंत तुमच्याकडे प्रसन्न होतील. हा मंत्र म्हणायला सुरुवात केल्यानंतर हनुमंतांचा एक दृष्टांत तुम्हाला भेटेल किंवा अप्रत्यक्ष रूपाने का होईना ते तुमच्या सोबत असतील, तुमच्या अवतीभोवती असतील आणि जेव्हा तुम्ही हा मंत्र म्हणाल तेव्हा शत्रूंचा ते नाश करतील. त्याचबरोबर त्याची पुढची ओवी आहे सर्व रोग हराय. कितीही घरात रोग असेल, बाधा असेल, तुम्हाला कुठला रोग झालेला असेल तर त्या रोगातून मुक्त तुम्ही व्हाल, म्हणजे ते रोग जे आहेत ते हरून जातील. या मंत्राने हे रोग जे आहेत ते हरून जातील. तसंच सर्व वशीकरणाय, लांब गेलेला व्यक्ती जवळ येईल, तुमच्या बोलण्याची समोरील व्यक्तीवर छाप पडेल. जी जी लोकं तुमच्यापासून दुरावली होती ती सगळी लोकं जवळ होतील, कारण जेव्हा तुम्ही हा मंत्र म्हणाल तेव्हा वशीकरण व्हायलाही सुरुवात होईल, म्हणजे लोकं जवळही येतील. आणि हा जो या मंत्राची शेवटची जी ओवी आहे ती म्हणजे रामदूताय स्वाहा. रामदूताय सगळ्यांनाच माहीत असेल, रामदूत कोण आहेत तर आपले हनुमंतराया. रामदूत जे आहेत ते आपले हनुमंतराय आहेत आणि हे हनुमंतरायच आपल्याला संकटातून, बाधांतून, सगळ्या गोष्टीतून सोडवण्यासाठी आलेले आहेत. ठीक आहे, हा मंत्र जो आहे तो म्हटल्यानंतर खरं तर एक एनर्जी येईल, एक ऊर्जा निर्माण होईल. आता हे लवंग घ्यायचं, एका कापडात ठेवायचं, लाल पिवळं कुठलंही घ्या, काळं सोडून त्या कापडात किंवा कागदात ठेवून द्या. दुसरं लवंग सेम हाच मंत्र म्हणायचा, इच्छा व्यक्त करून त्या कागदावर ठेवायचं. अशा जेवढ्या तुम्ही लवंगा घेतलेल्या आहेत, नवच्या नव लवंग अभिमंत्रित करून तुम्हाला त्या तिथे ठेवायच्या आहेत. एक पुडी करायची, रात्री झोपताना ती आपल्या उशीखाली, शक्यतो आपल्या डाव्या बाजूला ठेवून द्यायची, उजव्या नाही. आपण असे झोपलेलो आहोत, आता माझी ही डावी बाजू आहे, त्या डाव्या बाजूला ती जी पुडी आहे ती रात्री झोपताना उशीखाली ठेवायची. सकाळी उठल्यानंतर ती पुडी काढायची, एक लवंग काढायचं, अंघोळीच्या पाण्यात घालायचं, स्वच्छ सुंदर स्नान करायचं. ठीक आहे, आणि त्याच्यानंतरचं म्हणजे अंघोळ बिंघोळ सगळं झालं की त्याच्यानंतर राहिलेल्या ज्या 8 लवंगा आहेत त्या 8 लवंगापैकी 7 लवंगा त्या पुडीत बांधायच्या आणि ही लवंगांची पुडी आपल्या देवघरात किंवा आपल्या तिजोरीत किंवा आपल्या खिशात किंवा पर्समध्ये ठेवून द्यायची आणि एक लवंग जे आहे ते आपल्या चहात किंवा कशात तरी टाकून ते तीर्थस्वरूप पिऊन घ्यायचं. एकटे पिलात तरीही चालेल, घरातल्या सगळ्या सदस्यांना दिलं तरीही चालेल. बघा, 9 लवंग होते, 9 लवंगांपैकी एक लवंग अंघोळीच्या पाण्यात, एक लवंग तुम्हाला तीर्थस्वरूप पाण्यामध्ये टाकून ते प्यायचं आहे आणि राहिलेल्या 7 लवंगांची पुडी करून जवळ ठेवायची आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे. शनिवारच्या दिवशी आवर्जून करा.